महाराष्ट्रातील लोकसभा निवडणुकीचे सर्व टप्पे पूर्ण झाले असून आता सर्वांच्या नजरा 4 जूनकडे लागल्या आहे, कारण 4 जूनला लोकसभा निवडणुकीचा निकाल लागणार आहे. पण त्याआधीच कोण जिंकणार आणि कोण हरणार याची सर्वत्र चर्चा आहे. त्यातच शरद पवार यांच्या पक्षाचे किती उमेदवार निवडून येणार याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलंय. कारण राष्ट्रवादी फुटली तेव्हा अजित पवार यांच्यासोबत जवळपास सर्वच आमदार आणि नेते गेले. सोबत निवडणूक आयोगाने घड्याळ चिन्हही अजित पवारांना दिलं. तरीही शरद पवार यांनी जिद्द सोडली नाही आणि राष्ट्रवादीच्या वाटेला आलेल्या 10 उमेदवारांसाठी संपूर्ण महाराष्ट्र पिंजून काढला. त्यामुळे या निवडणुकीत शरद पवार यांच्या पक्षाचे बरेच उमेदवार विजयी होतील असा अंदाज आहे. कोणते आहे ते उमेदवार बघूया. पहिला मतदारसंघ आहे माढा लोकसभा मतदारसंघ. यात भाजपाकडून रणजितसिंह निंबाळकर तर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार यांच्याकडून धैर्यशील मोहिते पाटील हे निवडणुकीच्या रिंगणात होते. येथे राष्ट्रवादीचे धैर्यशील मोहिते पाटील हे आघाडीवर राहतील असा अंदाज आहे. शिरूर लोकसभा मतदारसंघात राष्ट्रवादी शरद पवार यांच्याकडून अमोल कोल्हे तर राष्ट्रवादी अजित पवार यांच्याकडून शिवाजीराव आढळराव पाटील हे निवडणुकीच्या रिंगणात होते. येथे 2019च्या तुलनेत अमोल कोल्हे यांना लीड कमी भेटेल, पण अमोल कोल्हेच आघाडीवर राहतील. भिवंडी लोकसभा मतदारसंघात भाजपाकडून कपिल पाटील तर राष्ट्रवादी शरद पवार यांच्या गटाकडून सुरेश म्हात्रे हे निवडणुकीच्या रिंगणात होते. येथे अटीतटीची लढत होईल आणि सुरेश म्हात्रे हे आघाडीवर राहतील असा अंदाज आहे. तर सातारा लोकसभा मतदारसंघात भाजपाकडून उदयनराजे भोसले तर राष्ट्रवादी शरद पवार यांच्याकडून शशिकांत शिंदे हे निवडणुकीच्या रिंगणात होते. येथे मात्र उदयनराजे भोसले हे आघाडीवर राहतील असा अंदाज आहे. बारामती लोकसभा मतदारसंघात राष्ट्रवादी शरद पवार यांच्याकडून सुप्रिया सुळे तर राष्ट्रवादी अजित पवार यांच्याकडून सुनेत्रा पवार हे निवडणुकीच्या रिंगणात होते. येथे अटीतटीची लढत होईल, पण राष्ट्रवादीच्या सुप्रिया सुळे याच आघाडीवर राहतील. अहमदनगर लोकसभा मतदारसंघात राष्ट्रवादी शरद पवार यांच्याकडून निलेश लंके तर भाजपाकडून सुजय विखे पाटील हे निवडणुकीच्या रिंगणात होते. येथे राष्ट्रवादी शरद पवार यांच्या गटाचे निलेश लंके हे आघाडीवर राहतील असा अंदाज आहे. दिंडोरी लोकसभा मतदारसंघात भाजपाच्या भारती पवार आणि राष्ट्रवादीचे भास्कर भगरे हे निवडणुकीच्या रिंगणात होते. येथे अटीतटीची लढत होईल, तर राष्ट्रवादीचे भास्कर भगरे हे आघाडीवर राहतील असा अंदाज आहे. वर्धा लोकसभा मतदारसंघात भाजपाकडून रामदास तडस तर राष्ट्रवादी शरद पवार यांच्याकडून अमर काळे हे निवडणुकीच्या रिंगणात होते. येथे अमर काळे हे आघाडीवर राहतील असा अंदाज आहे.
बीड लोकसभा मतदारसंघात भाजपाकडून पंकजा मुंडे तर राष्ट्रवादी शरद पवार यांच्याकडून बजरंग सोनावणे हे निवडणुकीच्या रिंगणात होते. येथे जातीय समीकरण बघता निवडणुकीचा अंदाज लावता येणार नाही, पण पंकजा मुंडेच आघाडीवर राहतील असा अंदाज आहे. रावेर लोकसभा मतदारसंघात भाजपाकडून विद्यमान खासदार रक्षा खडसे तर राष्ट्रवादी शरद पवार यांच्याकडून श्रीराम पाटील हे निवडणुकीच्या रिंगणात होते. येथे भाजपाच्या रक्षा खडसे या आघाडीवर राहतील असा अंदाज आहे.